नमस्कार, मी प्रितेश पटेल, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार, वाडा, vikramgad, mokhada, talasari, dahanu, Palghar आणि vasai या सर्व तालुक्यांमध्ये आपलं चॅनल आज कव्हरेज करत आहे. अगदी पालघरच्या ग्रामीण भागामध्ये आपण आज प्रथम क्रमांकाने आज म्हटलं म्हणजे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करणारं हे पालघर न्यूज नेटवर्क चॅनल ठरलं आहे आणि जवळपास साडेपाच कोटी आपल्या या चॅनलला व्ह्युअर्स आहेत. आपण आपल्या या चॅनलमध्ये आतापर्यंत अनेक बातम्या पाहतोय. प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक खेडोपाड्यातून आपल्या या बातम्या या पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातला कुठलाही भाग असो, अगदी घराघरात हा आपला हा चॅनल पोहोचलेला आहे. या चॅनलवरती आपल्याला बातम्या पाहण्यासाठी आपण जरूर दररोज राजकीय बातम्या देखील आता पाहायला मिळतील आणि ह्या बातम्या पाहण्याकरिता ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल हे सबस्क्राईब करा, पालघर न्यूज नेटवर्क, आणि प्रत्येक बातमीला पाहिल्यानंतर थंब लाईक करायला विसरू नका. सर्वप्रथम पालघर जिल्ह्याची आता आपण निवडणुकांबाबत चर्चा करूया. निवडणुकीचा महासंग्राम येत आहे. अगदी येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या निवडणुका संपन्न होणार आहेत. त्या म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक असतील, पंचायत समिती निवडणूक असतील, नगरपालिका, नगरपंचायत असेल, नगरपरिषद असेल, या ज्या निवडणुका लागणार आहेत या संपूर्ण निवडणुकांचा आढावा आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळतील. प्रत्येक विभागामध्ये काय सुरू आहे, कुठे काय परिस्थिती आहे आणि कोण उमेदवार आहेत, कुठल्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि तिथे कोणाचं संख्याबळ मजबूत आहे, आधी कोण निवडून आले होते आणि आता कोण निवडून येईल, या संदर्भात संपूर्ण विश्लेषण आपल्याला या पालघर न्यूज नेटवर्कच्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तत्पूर्वी आपण पालघर जिल्ह्यामध्ये एकूण किती जिल्हा परिषद गट आहेत आणि त्या कोणकोणत्या आहेत, कुठल्या तालुक्यामध्ये किती आहेत, या संदर्भात आपण आता माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम पालघर जिल्ह्यामध्ये तलासरी तालुका आहे. तलासरी तालुक्यामध्ये आपण पाहूया, एक उपलाट आहे, दोन सूत्रकार आहे, तिसरा डोंगारी, चार वसा, पाच वडवली या जिल्हा परिषद गट आहेत. तर डहाणू तालुक्यामध्ये सहा बोर्डी, सातवा नंबर आंबेसरी, आठ मोडगाव, नऊ चळणी, त्याचप्रकारे आंबोली दहा आणि अकरा भिसेनगर, बारा चारोटी, तेरा आशागड, त्याचप्रकारे चौदा कैनाड, पंधरा सरावली, सोळा धाकटी डहाणू, सतरा चिंचणी, अठरा दाभोण, तर विक्रमगड तालुक्यामध्ये एकोणीस तलवाडा, विक्रमगड तालुक्यामध्ये दुसरं वीस मलवाडा, एकवीस दादडे, त्याचप्रकारे बावीस कुर्झे, तेवीस आलोंडा आणि आता जव्हार तालुक्यामध्ये वावर येत आहे तो चोवीस नंबर वावर आणि पंचवीस विनवळ, सव्वीस जव्हार ग्रामीण आणि सत्तावीस झाप. त्याचप्रकारे मोखाडा तालुक्यामध्ये अठ्ठावीस आसे, एकोणतीस पोशेरा, तीस खुडाळा, वाडा तालुक्यामध्ये वरसाळे एकतीस, तसेच बत्तीस गांधरे, तेहतीस गालतरे, चौतीस खानिवली, पस्तीस खुपरी. आणि सर्वांचे लक्ष जे आहे पालघर जिल्ह्यामध्ये ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओबीसी गट ज्या ठिकाणी आता म्हणजे निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आला आहे तो छत्तीस कुडूस, सदोतीस तारापूर पालघर तालुक्यातील. तर पालघर तालुक्यातील दुसरा आहे अडतीस दांडे, एकोणचाळीस पास्थळ, चाळीस बोईसर, एक्केचाळीस बोईसर वंजारवाडा, बेचाळीस सरावली, त्रेचाळीस खैरापाडा, चव्वेचाळीस शिगाव. तसेच पालघर तालुक्यातील पंचेचाळीसवा बऱ्हाणपूर, शेहेचाळीस मनोर आणि सत्तेचाळीस हालोली. पालघर तालुक्यातील अठ्ठेचाळीस क्रमांक असलेला धुकटन, एकोणपन्नास सातपाटी, पन्नास माहीम, तसेच एक्कावन्न केळवा, बावन्न एडवण, त्रेपन्न उंबरपाडा नंदाडे, चोपन्न भाताणे हा वसई तालुक्यातला आहे, पंचावन्न चंद्रपाडा हा देखील वसई पाड्यातला आहे, वसई तालुक्यातला आहे आणि छप्पन्न अर्नाळा किल्ला, सत्तावन्न कळंब असे एकूण सत्तावन्न जिल्हा परिषद गट आहेत ज्यामध्ये निवडणुका संपन्न होणार आहेत. मतदार याद्या देखील आता आलेल्या आहेत. पुढच्या एपिसोडमध्ये एकूण किती मतदार आहेत आणि महिला किती आहेत, पुरुष किती आहेत, त्याचप्रकारे मागच्या वेळेस निवडणुकांमध्ये महिलांचं मतदान किती झालं होतं आणि पुरुषांचं मतदान किती झालं होतं, एकूण मतदान किती होतं आणि किती झालं होतं हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्कीच पाहू. कारण आता या ज्या मधल्या पिरियडमध्ये लाडकी बहीण योजना आल्या, विधानसभेच्या दरम्यान खासदारकीच्या संदर्भात म्हणा म्हणजे लोकसभेच्या दरम्यान याच्यामध्ये मतदान किती झालं, किती पर्सेंटेज कुठल्या विभागात झालं ही सुद्धा आम्ही आकडेवारी आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवणार आहोत. तर आपण पुढच्या एपिसोडमध्ये जरूर पाहूया. आपला हा चॅनल पाहण्यासाठी पालघर न्यूज नेटवर्कवर तुम्हाला रणसंग्राम पालघरचा पाहण्यासाठी हा सबस्क्राईब करून ठेवा आणि वेळोवेळी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवू आम्हीच नक्कीच. आणि त्याचप्रकारे दिवाळीचा सध्या उत्सव सुरू आहे, दिवाळीच्या निमित्ताने पालघर जिल्ह्यातील तमाम प्रेक्षकांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.